नमस्कार मित्रांनो, मी नितीन गडवे. लॉ सीईटी 2024-25ची 5 इयरची परीक्षा ही 3 मेच्या दरम्यान आहे. तर त्यासाठी आपण 15 मार्चपासून 5 इयरची लॉ सीईटीची batch चालू करत आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना 5 इयर लॉ सीईटीचे क्लास लावायचे आहेत, तर ते विद्यार्थी खालील नंबरवर संपर्क करू शकतात आणि क्लास लावू शकतात. तर यासाठी जी फीज आहे, तर ती आपण 3000 रुपये फक्त ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण काय काय शिकवणार आहे, काय काय देणार आहे, तर ते बघा. तर बघा, यामध्ये आपण इंग्लिश हा विषय शिकवणार आहे, कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा म्हणजेच लिगल ॲप्टिट्यूड आणि लिगल रिझनिंग हा विषय शिकवणार आहे. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच लॉजिकल रिझनिंग हा विषय शिकवणार आहे. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हे देखील शिकवणार आहे. त्याचबरोबर 5 वर्षीय लॉ सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित हाही विषय असतो, तर तोही आपण शिकवणार आहोत. ठीक आहे. तर बघा, हे करत असताना आपण काय काय देतो आहे, तर आपण जो हा पोर्शन शिकवणार आहे तो कशा पद्धतीने शिकवणार आहे, टार्गेट काय असणार आहे, तर ते सांगतो. साधारणतः 15 मार्चपासून साधारणतः 18 एप्रिलपर्यंत, 15 ते साधारणतः 3 मेला परीक्षा पकडली तरी 15 मार्च टू 18 एप्रिलपर्यंत हा जो संपूर्ण पोर्शन आहे, हा लॉ सीईटीचा संपूर्ण पोर्शन आहे, तर तो आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तो त्यानंतर 18 एप्रिलपासून 3 मेपर्यंत, 18 एप्रिलपासून 3 मेपर्यंत आपण पुन्हा तो पोर्शन कवर करणार आहे. साधारण त्या कालावधीमध्ये एक्स्ट्रा लेक्चर्स घेतो आपण 2 किंवा 3 दिवसामध्ये. जसे आपण यावेळेस 3 इयरचे घेतले, तर त्यावेळेस पुन्हा तो पोर्शन कवर करणार आहे. म्हणजे लाईव्ह लेक्चर या लॉ सीईटीच्या सिलेबसवर दोनदा होणार आहेत. ठीक आहे. प्रत्येक टॉपिकच्या अनुषंगानं सगळे सब्जेक्ट दोनदा शिकवले जाणार आहेत. या अनुषंगानं या पद्धतीनं विद्यार्थ्यांची चांगली तयारी होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण काय करतो आहे की लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे, लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत, तर ते आपण विद्यार्थ्यांना देतो आहे. लॉ सीईटीचे जेवढे रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत तर ते देतो आहे. थोडक्यात काय, त्या अनुषंगानं पण विद्यार्थ्यांची तयारी होते. म्हणजे लाईव्ह लेक्चरचा विषय संपल्यानंतर विद्यार्थी रेकॉर्डेड व्हिडिओ बघू शकतात. ठीक आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. आता ज्या 3 इयरच्या विद्यार्थ्यांना आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या होत्या, तर त्यांना त्याचा भरपूर फायदा झालेला आहे. ठीक आहे. तर त्या मॉक टेस्टसुद्धा प्रोव्हाइड करतो आहे. इतकं सगळं मटेरियल देतो आहे. त्याचबरोबर बघा, लाईव्ह लेक्चर हे दोनदा शिकवतो आहे.
मॉक टेस्ट देतो आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे. इतकं सगळं आपण याच्यामध्ये देतो आहे. त्याचप्रमाणे आपली बुक्स देखील आहेत. जर समजा बुक्स हवी असतील तर त्याचे वेगळे चार्जेस लागतील. ठीक आहे, ते ते तुम्हाला सांगितले जातील. पण ह्यामध्ये 3000मध्ये आपण संपूर्ण सिलेबस शिकवतो आहे, मॉक टेस्ट देतो आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे, एवढं सगळं मटेरियल जे आहे तर ते देतो आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स देखील देणार आहे. ठीक आहे, त्या PDFsद्वारे मिळून जातील. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जे विद्यार्थी 5 इयरच्या CETसाठी तयारी करतात, तर त्यांनी जर समजा याबाबत अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. त्याचबरोबर लॉ CETबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता किंवा क्लासच्या इन्क्वायरीसाठी, क्लास लावण्यासाठी या नंबरला संपर्क करू शकता. बुक्स मागवण्यासाठी देखील या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you very much.